सर्व मांजरप्रेमी, बाबड्या, ब्राउनी, शंभो यांच्यावर प्रेम करणारे सर्व आपलं कुटुंब यांना पहिलं तर आमचा नमस्कार. आज 27/12 बाबड्या ब्राउनीचा आज बड्डे असतो, त्याच्यासाठी थोडं आपण हे डेकोरेशन केलेलं आहे. जेवढं होईल तेवढं आपलं करण्याचं काम असते. त्याच्यामध्ये आपण त्यांना असं नाही की ते प्राणी आहेत म्हणून आपण त्यांच्याशी प्रेमानेच वागतो, प्रेमानेच राहतो. त्यांच्यासाठी आपण हे आता केक पण आणलेला आहे, लाईटिंग वगैरे केली, हॅपी बर्थडे, मागं ते स्टिकर हे लावलेलं आहे आपण स्टिकर. नंतर किंग आणि राणी सरकार हे जाणून बुजून आपण ते दोन हे दोन स्टिकर आपण आणलेले आहे. ब्राउनी राणीसारखंच राज करती. जर कधी खायला गेली आणि दोघं जर शंभू आणि बाबड्या जर तिथं खात असतील आणि ती जर मध्ये येऊन उभा राहिली, नुसते दोघांकडे बघितलं तर ते मागे सरकतात. म्हणून त्यासाठी राणी सरकार. आणि बाबड्या आपल्या हृदयाचा किंग आहे, हार्ट किंग आहे तो, त्याच्यामुळं Kingbabdya, त्याच्यासाठी ते किंग आणलेलं आहे. तर आपण असं छोटंसं सेलिब्रेशन डेकोरेशन केलेलं आहे आणि त्यांचा केक वगैरे आपण आणला आहे. केक तर गोड आपण त्यांना काय देणार नाही आहेत, बट नॉर्मली एक छोटंसं, बट त्यांच्यासाठी आपण ग्रेव्ही आणलेली. आता हे त्यांच्यासाठी बनवलं आहे का तर ते आपले लहान बाळच असतात. मांजरप्रेमी, प्राणीप्रेमींना हा जो अनुभव आहे तो प्रत्येकाला माहिती आहे. आम्ही त्यांचंच बघून ह्या गोष्टी करतो. आम्ही पण यूट्यूबवरती व्हिडिओ पाहतो. व्हिडिओ पाहिल्यानंतर म्हणजे आयडिया येतात तशा. तसं आपण म्हणजे प्रत्येक, आणि तुम्ही पण सर्वजण त्यांच्यावर इतकं प्रेम करता, त्यांना सकाळपासून आता प्रत्येक मांजरप्रेमी, प्राणीप्रेमी प्रत्येकजण SMS करतो आहे आणि कमेंट पण करतायत की वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, त्यांना तुम्ही शुभेच्छा देताय, त्यांना आशीर्वाद देताय. ही खूप मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी. चॅनल छोटा आहे आपला, इतकं काय मोठा नाही, बट आम्ही प्रयत्न करतो की त्यांना कसं खुश राहता येईल, त्यांना कसं बरं वाटेल. कारण प्राणी असो किंवा माणूस असो किंवा मुलगा असो, कुणी असो, प्रत्येकाला मन आहे, भावना आहेत. आनंदी राहण्यासाठी एक देवाने कुठं ना कुठं आपल्याला काही गोष्टी पाठवलेल्या असतात, कदाचित आमच्यासाठी, सॉरी आपल्यासाठी, सर्वांसाठी ही गोष्ट देवाने पाठवली म्हणून कुठंतरी आपण त्यांचे व्हिडिओ बघून त्यांना बघून, त्यांच्याकडे बघून कुठंतरी चेहऱ्यावरती आपल्या स्मित हास्य येतं आहे आणि असं वाटतं की चला ठीक आहे की बबड्या ब्राउनीचे व्हिडिओ बघून जर काही, मी म्हणत नाही की लाखो करोडो लोकांनी त्याच्यावरती व्हिडिओ बघून हसावं किंवा खुश राहावं असं नाही. काही थोडे जेवढे आपले आत्ता रेग्युलर बघतो आपण, सर्व लोकांनी थोडं त्यांच्या चेहऱ्यावरती स्मित हास्य आणण्याचा प्रयत्न करतो. पोरं पण खूप आपले आवली आहेत, त्यांचे खेळ बघण्यासाठी खूप काही गोष्टी. कधी जर व्हिडिओ लेट आपला अपलोड झाला तर आम्हाला SMS येतो किंवा कमेंट येते की पोरांचे व्हिडिओ पडले नाहीत दादा, काय प्रॉब्लेम आहे का, पोरं बरं आहेत ना? म्हणजे इतकी काळजी तुम्ही पण करता. सर्वांच्या काळजीपोटी सर्वांचे आशीर्वाद आहेत त्यांच्यावरती, म्हणून ते पोरं खूप छान राहतात, हेल्दी खातात पितात, व्यवस्थित राहतात एकदम. तुमचे आशीर्वाद आहेत म्हणून तर आपण हळूहळू पुढे चाललो आहे. आणि खूप सपोर्ट करता, मार्गदर्शन करता वेळोवेळी साऱ्या गोष्टी. आम्हाला कुठल्याही गोष्टीचा राग येत नाही आहे. आम्ही उलटं तुम्ही जो आम्हाला मार्गदर्शन करता किंवा एखादं सजेशन दिलं तर आम्ही ते ॲक्सेप्ट करतो. कारण का तर आपलीच फॅमिली आहे, आपण सर्व एकच आहोत. तर तुमचं जे प्रेम आहे, तुम्ही जे पोरांवरती प्रेम करता, का त्यांची काळजी करता, आम्हाला खूप छान वाटतं या गोष्टी बघून की आम्ही जवळ, तुम्ही जवळ नसताना पण इतके पोरांची काळजी करता, याच्यासाठी तुमचे धन्यवाद. सकाळपासून खूप तुम्ही विश करताय पोरांना, आशीर्वाद देताय, त्याबद्दल सर्व मांजर प्रेमीचे बबड्याच्या फॅमिलीकडून आभार.